नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
गिरगाव जिल्हा परिषद शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन सांस्कृतिक कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी पालकांचे कलागुणांनी वेधून घेतले लक्ष. शिक्षकवृंद यांच्या अतोनात प्रयत्नातून विद्यार्थी होतात दक्ष, विद्यार्थ्यांवर असते विशेष लक्ष. वसमत तालुका प्रतिनिधी रवी कुंटे. वसमत तालुक्यातील गिरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन शिक्षक वृंदांच्या अतोनात परिश्रमातून विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन व वारंवार कलेच्या माध्यमातून शिक्षण देण्यासाठी शिक्षक वर्ग त्यांच्या पुढील भावी भवितव्य जीवनासाठी विविध कलागुण शैक्षणिक सामाजिक माध्यमातून विद्यार्थी घडवत असतात. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना संधी दिली जाते आणि त्या संधीचं सोनं करण्याचे काम हे शिक्षकवृंद नेहमीच विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाला कायापालट करण्याच्या उद्देशाने कटिबद्ध प्रयत्नशील असतात व देशहितासाठी विद्यार्थी घडवत असतात. असाच आजचा हा तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वार्षिक स्नेहसंमेलन सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व या कार्यक्रमास आलेल्या सर्व प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग व मान्यवरांचे शालेय शिक्षक वृंद यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या वार्षिक स्नेहसंमेलन सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे स्वागत गीतांनी आभार व्यक्त करत त्यांना अवत असलेल्या कलागुणांनी कार्यक्रमास सुरुवात केली गेली व स्वागत गीतांच्या माध्यमातून शब्दरूपी पालकवर्गांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, गिरगाव, वसमतनगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.